नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजेच PoCRA 2.0 या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत 75% अनुदानावरती शेळी वाटपासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुमची जर फार्मर ID असेल तर डायरेक्टली तुम्ही शेतकरी लॉग इन करू शकता. जर तुम्ही भूमिहीन कुटुंबातील व्यक्ती असाल तर इथं तुम्हाला पहिला नोंदणी करावी लागेल. नोंदणीसाठी पुढे जा हा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही पहिला तुमची नोंदणी करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. भूमिहीन कुटुंबातील व्यक्तींनी नोंदणी करण्यासाठी नोंदणीसाठी पुढे जा याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. पहिला ह्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे समजून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती नोंदणीसाठी पुढे जा हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करा. मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबरवरती रिचार्ज असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथं कॅप्चा आहे. आता कॅप्चा म्हणजे उदाहरण आहे, हे उदाहरण तुम्हाला सोडवायचं आहे. 16 आणि 12 किती होतात? 28 होतात. त्यानंतर OTP पाठवावरती क्लिक केलं की मगच OTP जाणार आहे. ते गणित तुम्हाला सोडवावं लागेल. OTP validate करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा OTP validate झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला प्रोसेस पुढे जायचं आहे. आता इथं शेतकरी आहे भूमिहीन, त्याचं आधार नंबर टाकायचं आहे. आता शेतकऱ्याचं असावं असं काही नाही आहे, पण जो लाभार्थी आहे त्याचा आधार नंबर टाकायचा आहे. आधारला लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवरती OTP जाणार आहे. OTP बघायचं आहे. OTP इथं व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे, म्हणजेच OTP पडताळा हा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर प्रतीक्षा केल्यानंतर ही तुमची नोंदणी आहे ती यशस्वीरित्या झालेली आहे. आता म्हणजेच मोबाईल नंबर व्हेरीफाय झाले, आधार नंबर व्हेरीफाय झाले, आधारनुसार तुमची इथं प्रोफाईल ऑटोमॅटिक येणार आहे. पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आधारनुसार तुम्हाला पत्ता ठेवायचा आहे की चेंज करायचा आहे ते तुम्ही जसं तुमच्या प्रोफाईलमध्ये पाहिजेल आहे ते तुम्ही निवडायचं आहे. आता महाराष्ट्र राज्य असणार आहे, जिल्हा तुमचा आहे तोच, पत्ता आहे तोच, त्याच्यानंतर तालुका तेच जे तुमच्या आधार कार्डवरती आहे, किंवा तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही चेंज करू शकता. त्याच्यानंतर इथं जात प्रवर्ग हे तुम्हाला व्यवस्थितपणे निवडायचं आहे, काय आहे ते निवडा. त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती जे आहे ते निवडलं. त्यानंतर इथं अपंगत्व जर तुम्ही असाल तर आहे तर या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. त्यानंतर या ठिकाणी प्रमाणपत्र काय आहे, तुम्ही लाभार्थी कसा आहे, घटस्फोटित आहात, विधवा आहात, महिला जर असेल तर जे आहात तुम्ही ते निवडायचं, बाकीच्यांनी नाही निवडायचं. घटस्फोटित असेल तर घटस्फोटित, विधवा असेल तर विधवा, बाकीच्यांनी नाही हा ऑप्शन निवडायचा आहे.
जर तुम्ही घटस्फोटित निवडलं तर पुढच्या साईडलाच तुम्हाला ते घटस्फोट झालेल्याचं प्रमाणपत्र ते काय आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर बाकीच्यांना नाही निवडायचं आहे. आणि तुमचं भूमिहीन कुटुंबातील असाल तर कुठं राहताय, काय तुमचा पत्ता, तालुका, जिल्हा हे सगळं तुम्हाला गाव निवडायचं आहे, पिनकोडसोबत असणार आहे. त्याच्यानंतर भूमिहीनचं प्रमाणपत्र लागेल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे प्रमाणपत्र तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर प्रमाणपत्र अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी तुमची प्रोसेस पुढे जाणार आहे, म्हणजेच या ठिकाणी पुढे जावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी पुढे गेल्यानंतर तुम्हाला घोषणापत्र आहे, म्हणजेच याला फक्त डिक्लेरेशन आहे ते द्यायचं आहे. आता नोटिफिकेशन यांनी काय घोषणा दिलेली आहे ती व्यवस्थितपणे पुन्हा वाचून घेऊ शकता तुम्ही. सध्या काय त्याची गरज नाही आहे, मी फक्त प्रोसेस सांगतोय, तुम्हाला वाचायचं असेल तर वाचू शकता. सेल्फ डिक्लेरेशनवरती क्लिक केलं म्हणजेच चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आणि पुनरावलोकन हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती आपणाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं सगळी तुमची प्रोफाईल माहिती आलेली आहे. ही संपादित करा हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक केलं की संपादित होणार आहे. नोंदणीसाठी पुढे जावरती क्लिक केलं की संपादित होऊन पुढे जाणार आहे. त्याच्यानंतर ही तुमची नोंदणी ॲक्टिव्ह होणार आहे, म्हणजे तुमची फक्त भूमिहीन लाभार्थी म्हणून नोंदणी झालेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला फार्मर IDचा यूज करूनसुद्धा लॉग इन करता येतं, अर्ज करता येतो किंवा भूमिहीन शेतकरी म्हणूनसुद्धा तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकणार आहात. आता प्रोफाईलवरती जाऊन डायरेक्टली तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा तुमची प्रोफाईल आहे ती माहिती बघू शकता. तुम्हाला जर एडिट करायची असेल माहिती तर व्यवस्थितपणे एकदाच एडिट करून घ्यायची आहे. इथं प्रोफाईलवरती नवीन बाबीसाठी अर्ज करा हा ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी घटकाचं नाव निवडायचं आहे, म्हणजेच घटकाचा गट काय आहे, एकात्मक शेती पद्धती किंवा भूमिहीन असेल तर ते निवडायचं आहे. त्यानंतर शेळीपालन यासाठी आपण ऑनलाईन अर्ज करणार आहोत. जात कोणती आहे शेळीची, स्थानिक असेल तर स्थानिक किंवा उस्मानाबादी किंवा संगमनेरी काय आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं पुढे जा हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केलं की तुम्ही योजनेसाठी म्हणजे शेळीपालनासाठी पात्रता निकष, आवश्यक कागदपत्रे ही एकदा तुम्ही व्हिडिओ पॉज करून ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन व्यवस्थितपणे हे कागदपत्रे आहेत ते तपासून घ्या, तुम्ही काढलेले आहेत की नाही आहे हे बघा, अटीतटी काय आहेत ते बघा आणि त्याच्यानंतर इथं पुढे जावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता पुढे जावरती क्लिक केलं की अर्ज करण्यासाठी पुढे जा हा पुन्हा ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हमीपत्र आहे, म्हणजेच 10 ते 11 पद्धतीच्या ज्या काही डिक्लेरेशन आहेत त्या तुम्हाला वाचायचं आहे आणि स्क्वेअर बॉक्सवरती क्लिक करून पुढे जावरती क्लिक करायचं आहे. आता हे तुम्हाला वाचायचं असेल तर व्यवस्थितपणे वाचून घ्या. त्याच्यानंतर ह्या इथं सगळ्या ज्या घोषणा दिलेल्या आहेत या सगळ्यांवरती तुम्हाला चेकमार्क आहे ते टिक करायचं आहे आणि त्याच्यानंतरच पुढे जायचं आहे. हे व्यवस्थितपणे एकदा पाहून घ्या, तुम्हाला अटीतटी काय आहे ते समजून घ्या आणि नुसता फॉर्म भरायचं म्हणून भरू नका. भरपूर ह्यामध्ये पॉईंट आहेत, हे समजून घेणं तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहणार आहे. आता हे सगळे चेकमार्क्स आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं सबमिट करा हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा अर्ज आहे तो सबमिट झालेला आहे. प्रिंट किंवा डाउनलोड हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक केलं की तुमची कोणत्या घटकासाठी अर्ज केलेला आहे ती सगळी माहिती तुमची प्रिंटमध्ये निघणार आहे, म्हणजे स्लिप निघणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही 4 शेळ्या आणि 1 बोकडसाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज केलेला आहे. जर तुम्हाला या योजनेच्या अटीतटी जर समजलेले नसतील, डॉक्युमेंट काय लागतात, पात्रता काय लागते, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर इथं स्क्रीनवरती व्हिडिओ आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितपणे पाहू शकता. भेटूया स्क्रीनवरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.